नमस्कार, मी ऋषी खरात. मित्रांनो, घरकुल बांधण्यासाठी महाराष्ट्र शासन असेल किंवा भारत सरकार असेल यांच्यामार्फत तुम्हाला 1,60,000 रुपये दिले जातात. भले आता या ठिकाणी 50,000ची वाढ करण्यात आलेली आहे, असं माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलं आहे की लवकरच यामध्ये 50,000ची वाढ केली जाईल, म्हणजे पूर्ण जे अनुदान असेल ते 2,10,000 असेल असं माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं आहे. पण असा ऑफिशियल GR अजून आला नाही. GR आला की आपण त्यावरती व्हिडिओ घेऊनच येऊ, पण त्याची अनाऊन्समेंट झालेली आहे, घोषणा झालेली आहे की आम्ही या ठिकाणी 50,000 वाढवून देऊ. तर मित्रांनो, तुमच्या मनामध्ये एक प्रश्न असेल की जे घरकुलासाठी सध्या पैसे दिले जातात ते दिले जातात 1,60,000 रुपये. आता हे 1,60,000 रुपये कशा पद्धतीने दिले जातात, किती टप्प्यामध्ये दिले जातात, कोणत्या कामासाठी किती पैसे दिले जातात, याची A to Z माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. जर तुम्हाला काही विचारायचं असलं तर व्हिडिओला कमेंट करा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा ग्रुप दिला आहे, त्यावरती तुम्ही अजूनही जॉईन झाला नसाल तर त्यावरती जॉईन व्हा. त्यावरती डायरेक्टली तुम्ही आमच्याशी बोलू शकता किंवा तुमचे प्रश्न आम्हाला विचारू शकता. नक्कीच आमची टीम तुम्हाला त्वरित प्रतिसाद देईल. चला तर या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला घरकुल घेण्यासाठी महाराष्ट्र शासन असेल किंवा भारत सरकार असेल यांच्यामार्फत विविध योजना राबवल्या जातात. मग शबरी आवास योजना असेल, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना असेल किंवा पारधी योजना असेल किंवा कोणत्याही योजना असेल, modi awas yojna असेल, अशा विविध प्रकारच्या योजना महाराष्ट्र शासन किंवा भारत सरकारमार्फत राबवल्या जातात. यामध्ये जर का तुम्ही विचार केला तर पहिल्या टप्प्यामध्ये घरकुलाचं बांधकाम जे सुरू करण्यात आलं होतं, जवळपास पहिल्या टप्प्यामध्ये 13,57,000 घरकुले मंजूर करण्यात आली होती. त्यापैकी जवळपास 12.5 लाख घरकुलाचं बांधकाम हे पूर्ण झालेलं आहे. राहिलेले जे 1 लाख घरं आहे त्यांचंसुद्धा काम प्रगतीपथावर. आता आला घरकुलाचा टप्पा 2 म्हणजेच टप्पा 2.0. आता या ठिकाणी जवळपास 20 लाख घरं टप्पा 2मध्ये मंजूर करण्यात आले. त्यापैकी जवळपास 10 लाख घरकुलं आहे त्या व्यक्तींना या ठिकाणी त्याचा पहिला हप्ता या ठिकाणी टाकण्यात आला आहे, तो म्हणजे 15,000 रुपये. आता या ठिकाणी तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल, हे घरकुलाचे जे हप्ते आहेत ते कशा प्रकारे येतात, किती येतात? तर मित्रांनो, या ठिकाणी घरकुलाचे तुम्हाला 4 हप्ते येत असतात. एक तुम्हाला स्वच्छता अभियानमार्फत दिलं जातं म्हणजे शौचालयासाठी, आणि एक दिलं जातं मनरेगासाठी. असे एकूण मिळून जर बघितलं तर तुम्हाला घरकुलासाठी 6 टप्प्यामध्ये पैसे येतात असं म्हणायला काही हरकत नाही. आता बघू शकता, पहिला टप्पा जो मिळाला आहे तो तुम्हाला मिळाला असेल 15,000चा, बरोबर आहे. आता या टप्पा पहिल्यामध्ये तुम्हाला मिळतात 15,000. आता समजा तुम्ही बांधकाम सुरू झालं आहे, फाउंडेशन लेवलला बांधकाम आलं आहे तुमचं, तर तुमचा आला तो आता दुसरा टप्पा. त्यासाठी दुसऱ्या टप्प्यासाठी काय आहे तर मग तुमचं सर्टिफिकेशन व्हेरिफिकेशन वगैरे करतात, जिओ टॅगिंग वगैरे करतात आणि तुम्हाला दुसरा हप्ता दिला जातो. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल दुसरा हप्ता कितीचा असतो? हा हप्ता असतो मित्रांनो तुम्हाला 70,000चा. म्हणजे पहिला हप्ता मिळाला जो तुमचा 15,000चा असेल, दुसरा हप्ता मिळाला तो आता तुमचा 70,000चा असेल. आता या ठिकाणी हे सुद्धा हप्ते तुम्हाला मिळाले. आता येतो तुम्हाला हप्ता तिसरा. तिसरा हप्ता येतो या ठिकाणी तुम्हाला 30,000चा. म्हणजे पहिला येतो 15,000चा, दुसरा येतो 70,000चा आणि तिसरा येतो 30,000चा. आता तुमचं घराचं बांधकाम हे जवळपास पूर्ण व्हायच्या परिस्थितीमध्ये आलं असतं, तोच येतो तुम्हाला चौथा हप्ता. चौथा हप्ता येतो तुमचा तुम्हाला किती, 5,000चा. म्हणजेच काय तर जवळपास थेट जे लाभार्थी असेल, जो व्यक्ती असेल त्याच्या खात्यामध्ये आता किती पैसे आले तर 1,20,000 रुपये. 4 टप्प्यामध्ये लाभार्थ्याच्या खात्यामध्ये आता 1,20,000 रुपये आलेले. पण तुमचं घरकुलाचं पूर्ण इन्स्टिमेट जर का बघितलं तर ते किती असतं, 1,60,000पर्यंत. म्हणजे राहिले किती, राहिलेले पैसे येतात तुम्हाला कशामार्फत तर मनरेगामार्फत, महात्मा गांधी रोजगार हमी योजना. म्हणजेच काय, तुमच्या कुटुंबातील जे व्यक्ती आहेत त्यांचे या ठिकाणी जॉब कार्ड दिले जातात. त्या जॉब कार्डमध्ये त्यांचं आधार कार्ड, त्यांचं पासबुक वगैरे दिलं जातं आणि त्यांच्या खात्यावरती राहिलेले पैसे आहेत. म्हणजेच काय, हे व्यक्ती कोण असतात तर तुमचं घर बांधण्यासाठी समजा या व्यक्तींनी काम केलं आहे असं त्याचा अर्थ होतो आणि त्यासाठी तुम्हाला दिले जातात मनरेगामार्फत. पहिले 4 हप्ते तुम्हाला पडलेत, आता मनरेगामार्फत येतो तुम्हाला 5वा हप्ता, तो म्हणजे किती, 28,000 रुपये. 28,700च्या आसपास ही रक्कम असते. 28,000 आपण गृहीत धरूया. 28,000 रुपये या मनरेगाला जे जॉब कार्ड दिले, जे आधार कार्ड, बँक पासबुक दिले ज्या व्यक्तींच्या, त्यांच्या खात्यावर ही 28,000 रुपये रक्कम दिली जाते. नंतर येतात बघा, आता ही सुद्धा रक्कम तुमच्या खात्यावरती आली. नंतर येते शेवटचा टप्पा, म्हणजे तुम्ही स्वच्छता अभियानमार्फत समजा तुम्ही शौचालयाचं बांधकाम केलं आहे, त्याचे येतात तुम्हाला 12,000 रुपये. असे एकूण मिळून जर बघितलं तर तुम्हाला घरकुलासाठी मित्रांनो येतात हे 1,60,000 रुपये. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं आहे की आत्ता यामध्ये आम्ही 50,000 रुपयाची वाढ करू आणि हीच रक्कम केली जाईल, म्हणजे किती तर 2,10,000 रुपये. म्हणजे तुम्हाला सर्व रक्कम ही जवळपास 2,10,000 पर्यंत नेऊ असं माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं आहे. पण सध्या तरी तुम्हाला 1,60,000 रुपये 100% मिळणार आहे. जर 50,000 वाढ झाली तर हीच रक्कम तुम्हाला 2,10,000 रुपये असेल आणि वरून मोफत वीज दिली जाईल असं सुद्धा सांगण्यात आलं आहे. मोफत वीज म्हणजेच काय तर काय तुम्हाला या ठिकाणी जे सोलार आहे ते सोलार घेण्यासाठी सुद्धा आम्ही अनुदान देऊ अशा प्रकारे सांगण्यात येते. अशी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. जय हिंद, जय भारत.